को बाबा कानाला त्रास होत.
तुला काय फटाके वाजवायचे ना ते दाखव मला आता. वाजव फटाके, फटाके वाजवतात रस्त्यानी. हा, पोरींची इज्जत घालवतात पोरींची. हा, वाजव फटाके, मला बघायचे फटाके.
ओ बाबा अहो कानाला दुखतं ना.
अरे वाजव ना, वाजव फटाके, वाजव फटाके.
ओ बाबा नाही ना परत असं करत.
फटाके फटाके फोडतोय, फटाके फोडतायत.
बाबा नाही.
हा? आईला चाल तिकडे बाहेर का भाड का साले. हा, आईला तिच्या माझा बाप जागीरदार आहे. हा, मला नियम पाळायची गरज नाही.
कसा ढोका, कसा ढोका, कसा ढोका, कसा ढोका, कसा ढोका, कसा ढोका,
ओ दादा, कशाला आवाज करताय हो?
कसा ढोका, कसा ढोका,
कायला मॅडम आज लयच उशीर झाला बरं का, काही म्हणा तुम्ही.
ओ इंगवले, थांबा थांबा.
आता काय झालं?
अहो तुम्हाला दिसत नाहीत का? बघा ते बुलेटवरची मुलं कशी छेडतायत त्या मुलीला.
अहो मॅडम तुम्ही एक ना ड्युटी चालू व्हायच्या आधी ड्युटी सुरू करता राव.
ढोका.
ओ दादा, कशाला आवाज करताय हो? आमच्या बाबाच्या कानाचं ऑपरेशन झालंय ना?
दादा कसला दादा, कसा ढोका, कसा ढोका, कसा ढोका,
अहो मॅडम हे लोक आहेत ना हरामखोर, नाहीच सुधारणार, तुम्ही किती प्रयत्न करा.
अहो आपलं कामच ते त्यांना सुधरवायचं. आपण बघू चला त्यांना,
आता बघितलं ना कशा फटाकडे वाजवत चाललाय तो, काय करायचं सांगा बरं तुम्ही. प्रत्येक वेळेस ह्यांचे सायलेन्सर काढा, ह्यांना हाना मारा, नाही सुधारणार हे लोक.
बघू आपण.
कसा ढोका.
ए दीदी थांब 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 थांब. काय काय बोलत होते ते मुलं तुम्हाला?
अहो मॅडम, त्यांचा काहीतरी बंदोबस्त करा. दररोज ते आमची छेडछाडी करतात. आमच्या बाबाच्या कानाचं ऑपरेशन झालेलं आहे.
बर बर, काय लागलं नाही ना बाबा तुम्हाला?
नाही साहेब, काही लागलं नाही, पण ते पोरं लय हरामखोर आहे, बदमाश आहे, त्याचा काही ना काही बंदोबस्त करा साहेब.
करतो करतो,
बाबा तुम्ही काळजी करू नका, शंभर टक्के आज बंदोबस्त होणार, तुम्ही काळजी करू नका, दमान जावा काय. हा
नीट जावा. चला इंगवले, चला तू.
धन्यवाद साहेब.
तीनशे पन्नासचा ठोका काय असल्या पोलिसांच्या हाती लाळ घेतला काय? बंट चल कडक चहा पाजतो.
हा ना राव.
शाईला हे कधी एवढी इमानदार झाले? हे तर मागच लागले राव. काय कामधंदा आहे का नाही यांना?
काय रे, तुझ्या आईने आणि तुझ्या बापाने एकमेकांना जरा जास्तच प्रेम केलं वाटतं, म्हणून तुझ्यासारखी अशी अवलाद पैदा झाली.
अय मॅडम, वर्दी घातली काय बोलायला काय? हे वर्दी आणि माज संगच उतरील एका मिनिटात, एवढी पावर आहे आपलं, कळलं?
ए जाऊन दे ना, कशाला यांच्या नादी लागतो, चार पाचशे देऊन टाक बाबा मिटून.
जाऊ दे, माझ्या बापाने एवढी प्रॉपर्टी नाव काय असल्या पोलिसांचं ऐकून घ्यायला का मुली काय?
ए कशाला कुत्र्याने भोकतो हा? कशाला त्या पुरीच्या मागं गाडीच्या फटाके वागत बोंबलत फिरत होतास मग? कशा लोकांना त्रास देतो घेण्या देण्याचा? काय अक्कल नावाचा प्रकार आहे का नाही तुला? होय रे.
ए कुत्र्या कोणाला म्हणतो? कुत्र्यासारखा आला माग आणि मला सांगतो का हे घे पाचशे, निघायचं बघ.
आईला आबा, तुमच्या चिरंजीव त्या पोलिसाला दम देतात वाटतं तिथं.
हा
बघा बरं जरा काय चाललंय त्यांचं.
च्या आईला खरं की च्या माईला त्याच्या
डोक्याची आयमाय नाही करायची, एक निघायचं बघायचं.
आबा आले, आबा आले.
अच्छा आईला वाट लागली.
कोणा डोक्याची आई एक करतो रे? हा तुझी का माझी? माईला मॅडम काय केलंय आणि?
तुमचे सुपुत्र बुलेटचे फटाके वाजवत ह्या रस्त्याने दिवाळी साजरी करतात आणि रोज मुलींना छेडतो तर रस्त्याने.
बर हा
आणि आज तर त्याने कहरच केलाय. आज त्या म्हाताऱ्या आजोबांचे कानाचे पडदे फाटले त्याच्या बुलेटच्या आवाजाने.
काय म्हणताय
तुम्हीच सांगा काय करायचं ह्याचं?
काय मॅडम तुम्ही? हा अहो, पाच हजार रुपये घ्यायचे द्यायचं सोडून, आहे का त्याच्यात? अहो माझा मुलगा आहे माझा, हो की नाही रे? हा अहो, एवढी प्रॉपर्टी जाऊन कमवलंय ती कोणासाठी? ह्याच्यासाठीच ना. काय रे? हा <laughs> मॅडम तुम्हाला आता ड्युटी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवतो, आणि याला याचा बाप काय ते मी याला आज दाखवतो.
ओ आबा काय करताय?
तू गप रे, काय करतो ते बघत आता तू.
अहो काय चाललंय? ओ आबा कशाला इज्जत घालवता राव, लोक बघतात राव.
हो का?
कशाला मोकार तमाशा लावलाय राव?
तमाशा तमाशा काय तुला दाखवू तुला मी? तमाशा दाखवू तुला?
ओ आबा लोक बघतात राव, कशाला इज्जत घालवा लागले?
तमाशा दाखवू तुला? अरे लोक लोकांची मला काय देणं घेणं नाही, माझी सगळी इज्जत आणि तुम्ही दोघांनी साले मातीमध्ये घालवली. लाज वाट लाज वाटत आहे नालायक साला. हा आणि तू रे ह्याचा मित्र ना, ह्याचा मित्र ना तू, मित्र ना तू, हा मित्र ना तू, मित्र ना.
अहो जाऊन दे ना आबा. आबा चूक झाली,
ओ आबा,
हा तुला सांगता येत नाही याला?
चूक चूक झाली.
नाही सांगता येत तुला की नको रे बाबा गाडी नको, फटाके नको वाजूया, आबा बोंब मारतील.
सांगितलं होतं आबा त्याला,
हा
ओ आबा त्याची नाही राव काही चूक,
सांगितलं होतं आबा त्याला.
काय नाही तू, काय नाही तू, ही चूक होती काय?
कशाला मारताय त्याला? ओ आबा जाऊ द्या ना, कशाला इज्जत घालवता, लोक बघतात राव चौकातले सगळे.
जाऊ दे का? इज्जत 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 नालायक. हा तुझ्यासारख्या भाड खावला इज्जत आहे का? अरे इज्जत काय असते ना ते मी तुम्हाला दाखवतो आता. हं? आणि तू रे, हा तू तू हा तू हा ह्याचा मित्र ना, त्याला सांगता येत नाही तुला?
आबा आबा चूक झाली, अहो चूक झाली आबा.
सांगता येत नाही का तुला फटाके वाजू नको करून? नालायक साला, उ नालायक, तू पण इज्जत हा इज्जत आहे का?
हो आबा, लोक बघतात राव, कशाला हे करताय?
इज्जत आहे का? इज्जत आहे काय तू? अख्ख्या महाराष्ट्राला दाखवतो मी इज्जत इज्जत काय असते ती.
अहो चूक झाली आबा.
काय चूक झाली त्याला सांगता येत नाही? रोडवरनी फटाके फोडू फोडू फटाके फोडू नका करू,
अहो त्याला नको म्हणलं होतं, त्याने ऐकलंच नाही.
हो आबा, नका ना मारू त्याला, त्याची काही
फटाके फोडू नका करून. हा
आ-
चूक नाही.
त्याची चूक नाही का मग तुझी चूक आहे का?
ऐकलंच नाही आबा, त्यांनी सांगितलं होतं.
माझी फार इज्जत घालवली नालायक साले. चल ए भाड खाव, ते गाडी चालू कर, गाडी गाडी
करतो आबा.
हो आबा, नका.
चालू कर.
सा- सांगितलं होतं आबा,
हा लोकांना त्रास देतात, लोकांना त्रास देतात, लोकांना त्रास देतात.
हो आबा, त्याची नाही राव चूक.
हा जाऊ दे नाही, जाऊ दे नाही, चल चल गाडी चालू कर.
सांगित अहो जाऊ दे की जा.
हा तुला इज्जत काय ती मी सांगतो ना, अख्ख्या महाराष्ट्राला दाखवतो मी इज्जत इज्जत काय असते ती, कळलं ना? चल चल तिकडे. ए भाड खा, गाडी चालू कर, गाडी चालू करतो. चल ये इकडे, लाव सायलेन्सरला कान लाव, लाव तिच्या आईला सायलेन्सरला कान लाव, कान लाव.
हो आबा, अहो कानाला का, अहो कानाला, हो आबा, अहो नका ना, कान फुटतील ना.
काय हा कान कान फुटेल तुझे, कान नाही तुझा मेंदू फुटला पाहिजे, तो मेंदू फुटला पाहिजे. ए गाडी चालव, गाडी नाही कान लाव.
हो आज काय करता हो आबा, बास की नाही करत असं परत.
हा लोकांचे पार बाहेर बहरे केले तुम्ही.
हो
हा चौकावर साईडनी पुढे जातात ते घाबरतात पार.
अहो मी बाहेर होईल ना आबा.
हा त्यांच्या समोर ते फटाके वाजत जातात, गाडी चालवतात.
हो
हा
हो आबा, कानाला त्रास होतो.
तुला काय फटाके वाजवायचे ना ते दाखव मला आता. वाजव फटाके, फटाके वाजवतात रस्त्यानी. हा पोरींची इज्जत घालवतात पोरींची. हा वाजव फटाके, मला बघायचे फटाके कसे वाजतात.
हो आबा, अहो कानाला दुखतं ना.
अरे वाजव ना, वाजव फटाके, वाजव फटाके, वाजव फटाके, मला ऐकायचे फटाके कसे आहेत.
अहो आवाज नाही येतोय आबा, अहो कानाला दुखतंय ना.
हा इज्जत घालवली माझी, इज्जत घालवली.
अहो आवाज नाही येतोय, कान फुटतंय ना माझं.
वाजव फटाके, मला ऐकायचे फटाके कसे आहेत ते. वाजव वाजव फटाके.
हो अहो अहो कानाला फुटतंय ना.
त्या म्हाताऱ्याचे कान पार घालवले, त्या म्हाताऱ्याचे कान पार घालवले तुम्ही.
ओ आबा, अहो अहो नाही परत असं करत.
हा आबा केला मेला आबा. वाजव वाजव फटाके, वाजव वाजव फटाके, वाजव फटाके.
ओ कानाला दुखतंय. ओ आबा, ओ आबा, अहो
वा
अहो जाऊ दे की आबा, मरण ते.
तू फटाके वाजवायचं काम कर, मला नको शिकू.
अहो मरण ते.
तू फटाके वाजव, फटाके वाजव. माझा चपला. हा काय घालायला चालेल तुम्ही, फार इज्जत घालवली.
ओ आबा सोडा की. ओ कान लय दुखतंय, जोरात फुटतं आबा.
हा तुम्ही फार माझी इज्जत घालवली. काय आबा आबा काय आबा मेला तुमचा.
ओ कानाला फुटतंय.
अरे वाजव,
हो साहेब, अहो द्या सोडून एवढ्या वेळेस.
तुम्ही जरा पण बोलू नका, कळलं ना? ही अशी अवलादी होण्यापेक्षा निपुत्रिक राहिलेला बरं.
ओ लय कानाला दुखतंय.
असं फटाके वाजवला आणि आणि पोलिसाला दम देतात काय?
जाऊ द्या सर, द्या सोडून.
हो मॅडम, तुम्ही बिलकुल बोलू नका. आता काय करायचं ना ते मला करायचे, तुम्ही फक्त बघत राहा. हं? महाराष्ट्रातील प्रत्येक बापाने लक्षात ठेवलं पाहिजे, अशा अवलादीचा असतील ना तर अशा अवलादींना या सायलेन्सरच्या फटाक्यांनी त्यांचे कान पार फोडून टाकले पाहिजेत. हा लाज वाटत नाही. हं?
ओ आबा, कशाला का ती लागते.
चल चल चल, लागू दे, पार तुटू दे तुमची हाडं.
ओ आबा.
उतर उतर खाली, उतर खाली, उठ उठ.
हो हो
तू इकडे ये, इकडे ये. पहिला दोघाला सांगून ठेवतो, गावातले सकाळ संध्याकाळ रस्ते साफ करायचे.
आबा चूक झाली.
हो हो
कळलं की नाही? कळलं की नाही? चला चल.
ओ हो आबा, ओ आबा, नाही ना परत असं करत नाही.
नाही नाही काय
ओ आबा बास ना. ओ आबा, ओ आबा लागते ना. ओ नाही ना करत आबा परत असं.
फटाके फटाके फोडतायत, फटाके फोडतायत.
आबा नाही.
हा आईला, हा चाल तिकडे बाहेर गाव बाहेर गाव साले. हा आईला तिच्या
आबा आबा नाही.
काय नाही हो, काय नाही हो.
ओ आबा आयुष्यपत सांगतो, परत गाडी नाही चालवत नाही.
हा गाडी चालवशील का परत? हा फटाके फोडशील का?
आयुष्यपत सांगतो नाही. हो आबा परत असं करत नाही.
फटाके फोडाल का? तू ह्याच्या बरोबर काही दिसलास ना, हा आधी सांगून ठेवतो.
याच्या पुढे का छिंडणार ना आबा, मी कधी नाही आणलो.
मला गाडी नाही चालवायची हो आबा, नाही.
हा त्या मायला माझा बाप जागीरदार आहे, मला नियम पाळायची गरज नाही. तुमच्या आईला तुमच्या बापाच आहे काय? हा
आबा.
गेला खड्ड्यात नालायक साले. हट.
नाही.
लय लागत आहे.